छत्रपती संभाजीनगर येथील घाटी रुग्णालयात शासकीय परिचारिकांनी लक्षवेधी आंदोलन सुरू केले आहे. या महिन्याची पगार तेवीस तारीख आली तरी झालेली नाही, त्यामुळे हे आंदोलन सुरू आहे. जर आज पगार झाला नाही तर उद्यापासून कामबंद आंदोलन करू, असा इशारा परिचारिकांनी दिला आहे.
छीन के लेंगे अपने हक, भूलो मत, भूलो मत. तेवीस तारखेपर्यंत परिचारिकांचा पगार न करणाऱ्या शासनाचा.
आज हे आंदोलन कर्मचारी आणि सिस्टर परिचारिका आज यांना रस्त्यावर उतरवलेलं आहे. शासनाला शासन शासनाला वारंवार अ, कळून बी काहीच माहिती नाही पगार, कारण की कर्मचाऱ्याचे एम आय थकलेले आहेत, पैसे थक बँकेचे हप्ते थकलेले आणि डबल एम आय झाल्यानंतर त्यांचे खूप प्रॉब्लेम चालू आहे. त्याच्यामुळं आजच्या आज सिस्टर लोकांनी अधिक कर्मचारी संघटनेने निर्णय घेतलेला आहे. आज जर नाही झालं तर उद्यापासून पूर्ण घाटीतले कर्मचारी व नर्सेस, हॉस्टेल नर्सेस सगळे हा रस्त्यावर उतरतील आणि उद्या जे काही होईल हे शासन जबाबदार राहील. याची पुरेपूर आरोग्य खात्यानं, जे आरोग्यमंत्री असेल, कोणी असेल, त्यांनी लवकरात लवकर आज संध्याकाळ आमची एम आय झाली तर ठीक आहे, नाही त्याचा पुरेपूर जबाबदार शासन हे जबाबदार राहील.
घाटी रुग्णालयामध्ये आज परिचारिकांनी लक्षवेधी आंदोलन आता केलेलं आहे. आम्ही आता साडे अकरा वाजता अधिष्ठाता माननीय गडप्पा सर ते आज अधिष्ठाता आहेत, त्यांची भेट घेतली आणि त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली की आज डिसेंबरचा पगार एक तारखेला व्हायला पाहिजे होता, आज तेवीस तारीख आलेली आहे, अजूनसुद्धा पगाराचा कुठेही हालचाली होताना दिसत नाही आणि म्हणून आमच्या परिचारिकांच्या तीव्र भावना शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हे लक्षवेधी आंदोलन केलेलं आहे. या यामध्ये आर्थिक अडचणींना आम्हाला सामोरं जावं लागत आहे. आमचे सगळ्यांचे ई एम आयचे चेक्स बाउन्स झालेले आहे, त्या ठिकाणी आम्हाला आर्थिक भूदंड झालेला आहे. शाळेची फी द्यायची, रिक्षाचे भाडे द्यायचे, अशा अनेक आर्थिक संकटांना आम्ही सामोरं जात आहे. परंतु शासनाला पण जाग नाही आणि प्रशासन पण सध्या तरी मला शांत बसलेलं दिसलं. परंतु आठ तारखेला आम्ही आंदोलन करणार होतो. आठ तारखेपासून माननीय अधिष्ठाता डॉक्टर सुक्रे सर यांनी आम्हाला विनंती केली की मी तुमचा करतो आणि सर माझ्यासमोरच सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना फोन करत होते, पण ते ती फाईल नेमकी कुठं आहे आमच्या पगाराची आणि काय अडले हे आम्हाला पण माहिती नाही. आणि त्यामुळं आज सगळेजण तीव्र सगळ्यांच्या स म्हणजे भावना संतप्त झाल्या आणि आम्ही आता रस्त्यावर आलेलो आहोत. आता जर आजच्या आज, हे आमचं शेवटचं सांगणं आहे, आजच्या आज आमचा पगार जर झाला नाही तर आम्ही उद्यापासून चतुर्थश्रेणी कर्मचारी, सगळे टेक्निशियन म्हणजे ज्यांचा सगळ्यांचा पगार झाला नाही आणि परिचारिका, सर्व कर्मचारी काम बंद आंदोलन करणार आहोत उद्या.